असं माझी.
ही इथली झाडा
इतका
पडलेली मत घेऊया.
काय आला?
खाऊक चांगली लागते.
पडलेला पडलेला उचलला तर काय वरचा काढला तो.
नाही बाई, काढली नाही. ए हा थांब ग, आम्ही बोलतोय आणि तू काय. आम्ही ना शेजारच्या घरी आलोय या काकींकडे आणि यांच्याकडे मस्त बघा विहिरीचं काम चाललंय म्हणून मी बघायला आली होती, पण यांच्याकडे मस्त कमळ किती छान लावले आहेत आणि सगळी झाडं बाजूने लावली आहेत. ना झोपाळा लावलाय असा मस्त.
बापूस होतो तेव्हा इलं.
होय होय, भरपूर वर्ष आली बाजूला आणि त्याच्या बाजूला हे खोदकाम चालू आहे.
तीन नाही, चार, दोन मुलगे दोन पोरी.
पाणी दिसत आहे, कमी आहे पाणी म्हणून ते मोठी विहीर बनवत आहेत खोदून अशी, म्हणजे झऱ्याचं पाणी साठलं जाईल तिथे. हे बांधकाम चालू आहे त्यांचं. त्या काकींकडे आलोय बसायला झोपाळ्यावर. मस्त झालं दुपारी, म्हटलं जाऊया बाजूला. मी थोडं सामान किराणा मला आणायला चाललोय दुकानावर. जरा 20 मिनिटाच्या अंतरावर दुकान आहे, तर चला. आणि थोडा फेरफटका पण आपला मारून होईल. इथून आता चालत चालत येताना ही आम्हाला दुसरी वाडी लागते. दुसऱ्या वाडीवर दुकान आहेत.
मावशी बघ कुठे.
मी आता इथे दुकानावरून माल घेतला, किराणा माल.
आता बघूया.
संध्याकाळचा व्ह्यू, आभाळ कसं दिसतंय छान. आणि संध्याकाळी आता मी दुकानावर आले, थोड्याच जवळ चायनीज आहे, तर चायनीजसाठी पोरींना घेऊन आलो आहे. आणि आता संध्याकाळ झाली आहे, पार अंधारच झाला आहे. चायनीज खाऊन आता निघालो आहे मी घरी.
डन
आणि
डन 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 कर. बाजूला.
आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.